नमस्कार, Aasha's recipe तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण शेवग्याच्या शेंगापासून पराठे कसे करायचे त्याचा व्हिडिओ बघणार आहे. आमटी तर आपण नेहमीच खातो, पण आज आपण पराठे कसे करायचे ते बघूया. शेंगा मी ह्या चिरून घेतल्यात बारीक, अशा जाड जाडच घ्यायच्या, फार पा बारीक घ्यायच्या नाहीत, नाहीतर मग त्याचा गर निघत नाही. जाड असले की गर निघतो. हे धुवून घेतलेले आहे. त्याच्यात आता आपण हळद आणि मीठ घालायचं आणि बारीक उकडून घ्यायच्या, मऊ चांगले शिजवून घ्यायच्या. मीठ घालते थोडं, नंतर पण आपण घालणार आहे शिजायपुरतं. आणि पाणी घालायचे आणि चार शिट्ट्या करून घ्यायचे त्याला आपण. बुडतील एवढं पाणी घालूया, फार पण घालायचं नाही. ते चार शिट्ट्या करून घेऊया. आपला कुकर गार होतोय तोपर्यंत आपण टोमॅटोची चटणी करून घेऊया. थोडंसं तेल टाकते मी कढईत पराठ्याबरोबर खाण्यासाठी. आणि दोन टोमॅटो, एक टोमॅटो मी चिरून वाफवून घेते. टोमॅटो ठेव जरा वाफवायला. लसूण आणि लाल वाळलेल्या मिरच्या आहेत आणि थोडासा कढीपत्ता, म्हणजे मऊ होते. आणि झाकून ठेवायचं. टोमॅटो, मिरची आणि लसूण हा भाजलेला आहे. हे आता थंड करायसाठी आपण ठेवूया काढून. शेंगा शिजल्यात एकदम मऊ. हे आता मिक्सरमध्ये काढायचं, थंड करून घ्यायचं आणि मग बारीक करून घ्यायचं. हे पाणी असंच ठेवायचं, आपल्याला पीठ मळायला लागणार आहे. एकदम बारीक करून घेते मी. हे बारीक करून घेतले आणि शिजवलेल्या पाण्यातच ओतले मी, जास्त पाणी घालायला नको म्हणून. मग आता हे गाळून घ्यायचं आहे. हे पुरणाची जाळी घेतली मी, पूर्ण हे सगळं गाळून घ्यायचं आहे. थोडंसं पाणी घालते. हे सगळा चोथा आपण काढून टाकूया.
हे असं निघाले बघा एवढं. तर एवढ्यात बसले, एवढंच आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. दोन वाट्या गव्हाचं पीठ घेतले, त्याच्यात एक अर्धी वाटी आपण डाळीचं पीठ घालायचं आहे, दोन चमचे रवा घालायचा. हे लसूण आणि मिरचीच कुटलेली आहे, तीन मा तीन मिरच्या आणि लसूण घेतलेला आहे, हा घालायचा. चिली फ्लेक्स घालायचे, एक चिली फ्लेक्स घालायचा आहे, ओवा घालायचा थोडा, हिंग, एक चमचाभर तेल घालूया आणि मिक्स करून आता हे ह्या पाण्यात मळून घ्यायचं आपल्याला. मीठ घातलेलं आहे मी, थोडं थोडं करून पाणी घालून घ्यायचं याच्यात. फार मऊ मळायचं नाही, घट्टच मळायचं. पीठ आपलं मळून झालंय, असं झालंय बघा हे. तर थोडं एक दहा दहा मिनटं ह्याला आपण झाकून ठेवूया, त्याच्यानंतर आपण पराठे करूया. पराठ्याचं पीठ भिजतंय तोपर्यंत आपण टोमॅटोची चटणी करूया. हे थंड झालं टोमॅटो, एका मिक्सरच्या भांड्यात काढूया. कोथिंबीर घालायची आणि हे बारीक वाटून घ्यायचं आपल्याला. थोडंसं मीठ घातले, मगाशी घातले मी तरी पण जरा थोडं घातलेलं. आणि हे बारीक वाटून घेऊया मिक्सरला. थोडासा गूळ घालते मी आणि थोडं पाणी घालून अजून एकदा फिरवून घेते.
ही आपली पराठ्याबरोबर खायला टोमॅटोची चटणी तयार झाली. आता आपण पराठे करून घेऊया. पीठ भिजले, आता आपण पराठे लाटून घेऊया. आपण चपाती लाटतो तसंच लाटायचं. हे असेच लाटायचे तिरके किंवा गोल पण लाटले तरी चालतील. थोडासा जाडसरच ठेवायचा. वरून थोडं तेल लावा किंवा तूप लावा, चालेल. आणि चांगला खरपूस भाजून घ्यायचा. चांगला खरपूस भाजून घ्यायचा पराठा. आता काढून घेऊया. ही आपली टोमॅटोची चटणी, शेवग्याच्या शेंगाचे पराठे तयार झालेत आणि त्याच्याबरोबर खाण्यासाठी मी आंब्याचं लोणचं ठेवलंय. अशा प्रकारे तुम्ही शेवग्याच्या शेंगाचे पराठे करून बघा आणि टोमॅटोची चटणी. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बेल आयकॉन दाबायला विसरू नका. परत भेटूया असेच एखाद्या छानशा व्हिडिओबरोबर. तोपर्यंत धन्यवाद.